म्हणजे शिंदेंनी ज्यांना शब्द दिला नव्हता असा एक खासदार झाला. म्हणजे 13 सांभाळता येतात की नाही मला माहीत नाहीत, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून कोण निवडून आणले तर विजय शिवतारेंचं कौतुक करावं लागेल.
नाही, काही निवडणुकीनिमित्त काही सल्ला आहे का? तुमचे माजी सहकारी आहेत.
नाही, मी सल्ला देण्या एवढा मोठा नाही आहे. मी शुभेच्छा देऊ शकतो त्यांना आणि मी विजय शिवतारेंना शुभेच्छा देतो की त्याने पूर्ण ताकद पणाला लावून लढावी. ते स्वतःला पुरंदरचा वाघ समजतात. आता वाघ आहे, शेळी आहे, काय आहे ते आता थोड्या दिवसात कळेल.
भास्कर जाधव यांनी काही दिवसांपूर्वीच खंत आपल्या मनातली बोलून दाखवली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचा एक दिवसीय दौरा होतोय वाघर आणि दापोलीमध्ये.
नाही, हे दौरे अगोदरच ठरले होते. भास्कर जाधवांचं उद्धव साहेबांशी बोलणं झालेलं आहे. त्यांचे जे काही मनातले प्रश्न होते ते उद्धव साहेबांसमोर आलेले आहेत. उद्या स्वतः उद्धव ठाकरे भास्कर जाधव यांच्या मतदारसंघात जात आहेत आणि तिकडे भास्कर जाधव आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर आपल्याला दिसतील.
किरीट सोमय्या यांनी देखील आरोप केले होते रवींद्र वायकर यांच्यावर. त्यानंतर आता रवींद्र वायकर देखील शिंदे गटात गेलेले आहेत, त्यामुळे
आता नागडा पोपट काय बोलतो ते बघायचं आहे.
हिंदी करले पाहिजे.
नाही म्हणजे.
परब साहेब, आणखी एक तुम्ही महापालिकेतलं राजकारणही पाहता, एक गोष्ट समोर येते आहे की महापालिकेतली टेंडर्स ती आता गुजराती भाषेतही निघू लागली आहेत.
बघा, आम्ही हे वारंवार ओरडतोय की महाराष्ट्राला लुटून गुजरातमध्ये नेण्याचं षडयंत्र जे चाललेलं आहे, उद्धव साहेब देखील गेल्या काही दिवसापासून हे बोलतायत की गुजरातशी काय आमचं भांडण नाही आहे, परंतु ज्या पद्धतीने महाराष्ट्र लुटला जातो आणि गुजरातकडे वळवला जातोय, अक्षरशः महाराष्ट्रातले सगळे जे उद्योग येणारे होते त्याच्यातले तुम्हाला माहिती आहे, नावं घ्यायची गरज नाही, सगळे उद्योग गुजरातमध्ये गेले. आता सगळे गुजरातचे जे मोठे टेंडरवाले आहेत ते तर महाराष्ट्रात काम करतातच आहेत, परंतु त्यांच्या सोयीसाठी आता गुजरातीमध्ये टेंडर निघायला लागले. सत्ताधारी प्रशासकाच्या माध्यमातून महानगरपालिकेत लूट चालू आहे. साधी गोष्ट आपण बघताय की दत्तक वस्ती योजना होती. या दत्तक वस्ती योजनेचे साधारण 75 कोटी रुपयांमध्ये दत्तक वस्ती योजना होत होती. हजारोने कामगार काम करत होते. स्थानिक पातळीवरच्या ज्या काय बचत गट असतील, स्थानिक पातळीवरचे जे लोक असतील ते स्वच्छतेची कामं करत होती आणि दत्तक वस्ती योजनेचा परफॉर्मन्स अतिशय चांगला होता. आमच्या काळामध्ये त्याला चांगलं बक्षीस देखील मिळायचं नेहमी. परंतु 75 कोटीमध्ये हा सगळा मुंबई स्वच्छ करण्याचं काम आता एकाच टेंडरमध्ये 350 कोटी रुपयाला देणार आहेत.
आता हे कोणाला मिळणार आहे? हे सत्ताधाऱ्यांची लागेबंदी ज्यांचे आहेत त्यांनाच मिळणार आहे. हे कळेल आता थोड्या दिवसात. टॉयलेट क्लिनिंगचं टेंडर काढलेलं आहे 1300 कोटीचं. एकच कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीने सांभाळू शकतो? त्याचं जर विकेंद्रीकरण नाही झालं म्हणजे हा जो काही लुटायचा कारभार चालू आहे, थोड्या दिवसात मुंबई महानगरपालिका साफ करायची. बघा, त्यांना मुंबईबद्दल काय प्रेम असणार आहे? कोणाला प्रेम आहे? जो ओरिजिनल मुंबईकर आहे त्यालाच मुंबईबद्दल प्रेम असेल ना. आमचा तर जीव जळतो कारण मग आमची करिअरच मुंबईमध्ये झालेली आहे. परंतु ज्या पद्धतीने आयुक्तांच्या माध्यमातून हे जी काही लूट चालू आहे, FD तोडल्या जात आहेत. आता तर आपण बघताय की गोखले ब्रिज म्हणजे मॅन मेड डिझास्टर कसं असू शकतं, मला वाटतं जगाच्या नकाशात जाईल आता कदाचित तो.